अयो, सुजाताबाईला दात लागला, सुजाताबाईला दात लागला.
अरे घंटे कोण असं वेडवाकडे पळतोय आणि काय बडबड करीत चाललंय गाडी? अरे थांब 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 थांब, गंठन काय झालं? काय काय परत सांग, काय म्हणला तू?
सुजाताबाईला दात लागला.
सुजाताबाईला?
हा.
कोणाचा दात लागला नाव सांग फक्त.
आता कोणाचं नेमकं ते माहित नाही बरं का, पण 3-4 जणांवर संशय.
अरे काय बोलतो तू?
हा.
लवकर खरं सांग, लवकर कोणाचा दात लागलाय तुला माहिती आहे सगळं.
मला नाही माहिती कोणाच लागलं ते, तुम्ही तुमचा शोध घ्या. पण ते सुजाताबाईला दात लागला.
अय घंटे, अय, अरे थांब, अय, थांब थांब थांब.
सुजाताबाईला दात लागला.
लईच पाय दुखतोय.
काय झालं बाई? आम्ही काय ऐकतोय?
काय?
तुम्हाला दात लागला म्हणले.
हा बरोबर आहे.
असा कसा दात लागला? पण मी काय म्हणतो, तुम्ही दात लावू दिलाच कसा?
आता झालं ते झालं चेअरमन, काय करता?
झालं तर झालं नाही, तुम्ही फक्त नाव सांगा. नाव कळलं ना तर असा फाडून टाकीन, तोडून टाकीन, चिरून ठेवीन माणूस मी.
मला नाव कसं माहिती त्याचं आता?
वा, कस काय नाव माहित नाही तुम्हाला? म्हणजे असं का अनोळखी माणसानी, म्हणजे ओळखीच्या माणसाला जे जमलं नाही ते अनोळखी माणसानी केलं.
अहो चेअरमन, घडलंय काय? तुम्ही बोलताय काय? तो माणूस नाही कुत्रा होता, कुत्र्याने मला चावलंय.
कुत्र्याचा दात लागला भाई तुम्हाला?
हा.
बरं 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 बरं. पण मी काय म्हणतो, तुम्हाला कुत्र्याचा दात लागूस तर तुम्ही काय करीत असे काय कळवंडी सापडल्या का काय कुत्र्याच्या?
अहो नाही, त्यांचं भांडण चालू होतं नेमकं, मी चालले होते तिकडनं आणि त्यांनी माझ्या पायाला चावलं.
हा हा, पायाला चावलं?
हा,
गावातलंच होतं ना कुत्र?
गावातलंच आहे.
घाबरू नका, खरा गुन्हेगार सापडत नाही ना त्या कुत्र्यातला नेमकं कोणता कुत्रा चावलाय तोपर्यंत गावातल्या कोणत्याच कुत्र्याला सुट्टी नाही. चेअरमन सगळे एक समान सगळे कुत्रे जोडून काढीत असतो आता.
असं काही नका करू.
असं नाही, तुम्हाला कुत्रं चावलंय म्हणजे चावलंय तुम्हाला, पण वेदना चेअरमनला होत्या बघा. एक कुत्रं सोडित नसतो मी, अख्खं गाव हानीत असतो कुत्र्या सकट.
बाई, काही येड लागला काय चेअरमनला आता?
गंठन फक्त कुत्रे सापडू दे रे, आयला कंबरच मुडीतो एकाच.
आता शोधायचं तरी कुठं?
हा ना, पण सापडले पाहिजे ना ते.
ते काय नाही, कोंबडी आहे ती.
तू फक्त हा, तू फक्त शोध आणि मला पत्ता सांग. मला काय पाळता यायचं नाही, तू फक्त मला कुत्रे दाखव कुठे.
नाही नाही, मग हो ना.
हा, घडी पर तू थांब जरा, ऐक त्याची थाप रे,
आयला बाळा इकडेच येतोय नाही का? त्या दिवशी याचे डाळिंब तोडले होते, लय बडबड केली, ती डाळिंब हिसकून घेतले होते ना. बघू तो त्याचा बेत.
लई अवघड हाय गड्या अमगाया बा.
काय बाळ भाऊ, ही गंमत करायची का?
काय गंडू?
गंमत, मज्जा.
काय काय?
आता आहे ना तिकडून चेअरमन येणार आहेत.
हा
चेअरमन आहे ना कुत्र्याला लय घाबरतात.
कर.
हा, चेअरमन येताना दिसले ना अंगावर काहीतरी घेऊन असं लपा आणि कुत्र्याचा आवाज काढा.
कर, पळून जाईन का चेअरमन?
चेअरमन आहे ना टिंब टिंबल पाय लावून पळून जाते.
कर, चल लगेच करतो मी.
हा, हा जाऊ का?
हा हा
अहो ते सुजाताबाई जे कुत्र चावलंय ना ती इथं लपलंय.
हा हा, इथं लपलंय नक्की बघितलंय का?
हा मी बघितलं. हो बघा आता शब्दात फरक नाही होणार आपल्या. हा बघा ऐका,
कांटे तू काठी बघ रे, आज नसतो.
ते काय इथं बांबू आहे. हा ना हा ना हा ना.
लई काबार मुबडी लई आणि अरे गंठ्यानी काय करायला लावलंय मला.
तुला तेच सांगतो, काय नाही होत त्यांनी एवढं, आहे का नाही?
हा, फरक पडतो भाऊ तशी.
मग इकडं जायचे तिकडे कुठं बोंबलत चालला, इकडे चल लवकर.
इकडे बी मोकळच आहे ना.
अरे हाय पण उघड आहे थोडंफार. येडे मोकळ्या उघड्यातला फरक कळतो तुला काय बने.
आयला
एकही दबडा आणला तर दोन्ही एका ह्याच्यात पाणी कसं काय करायचं?
आयली दोघं इकडे चाललेत काय? मला खुन्नस देतात नाही का? नात करा पण आमचं कुठं. हो चोर म्हण इकडे बरं झालं.
तपास लागला का नाही काही? हा,
हो आत्ताच आहे ना दोन कुत्रे इकडे गेलेले.
इकडे गेलेले आहेत का?
हा 100% ते टाक दोन तीन दगड आहेत तिथं, मी अजून आणून देतो तुम्हाला.
आयला तेच असतील मग.
हा हा ना हा ना टाका तिथं तिथं.
हा, कुठे कुठे?
हा हा ना हा ना. धरा, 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 धरा.
कुठून आली
काय होतंय?
अयो अरे बाबू, लोक हागू बी दे नाही.
अरे
कमले
अरे हे पळ आहे का हे?
सरपंच, पहिला तुम्ही चेअरमनचा बंदोबस्त करा.
काय रे, काय झालं?
अहो, झालं काय, त्यांनी अख्ख्या सोनेवाडीतले कुत्रे मारलेत मारले, त्याच्याबरोबर माणसं मारून राहिले ती.
सरपंच तुम्ही ना गाडी बोलवा.
अरे पण ते असं का करू राहिलेत?
का करू राहिले म्हणजे? अहो त्या सुजाताबाईला कोणत्या गावातले कुत्र चावलं, त्यांनी तर फार अख्ख्या समस्त कुत्र्यांच्या जातीवर तर ते सोडू करलाय पार.
सरपंच तुम्ही ना गाडी बोलवा.
आणि त्यातल्या सरपंच तुम्हाला एक सांगू का, असं जर गावात जर चालत राहिलं ना तुम्हाला एकही मतदान करणारा माणूस उरणार नाही. हा.
हिला काय करावं या चेअरमनचा आता?
काय ना करू, गाडी बोलवा तुम्ही.
बरं थांबा, तुम्ही जा, मी बघतो काय करायचं ते.
पहिला बंदोबस्त करा बरं त्यांचा.
हा हा हा, जा तुम्ही जा.
चला.
चेअरमनलाच कॉल करावा लागेल आता.
सरपंच गाडीच काय आलं
हा, कोणत्या गाडीचं?
येते आयलं मग इतकं काय आरडतो तुम्ही, तुम्ही ऐकलंच नाही का?
हा, कशासाठी गाडी बोलायची तिथं सांग.
अहो ते चेअरमन आहेत ना, चेअरमन लागलेत पिसाळल्यावानी करायला.
हा,
ती महानगरपालिकेची गाडी बोलवा, कुत्र्या पकडायची, चेअरमनला जाऊन दे तिकडं.
तिकडे नेऊन काय करायचं?
ते कुत्र्याचं कसं निर्बीजीकरण करते तसं चेअरमनचं निर्बीजीकरण करा तिकडे जाऊन.
हा. बरं बघतो मी काय करायचं, जा तू. राहायला तुला डॉक्टर करावं गाड्या. हो चेअरमन, हा काय लावलंय तुम्ही गावात? कुत्रे ठेवणार, माणसं ठेवणार म्हणजे? अहो पण तुम्हाला माहिती का काय झालंय? तुमच्या आहेत ना सीसीटीव्ही मध्ये तुम्ही कुत्र्याला दगड मारत असताना फुटेज आलंय आणि ते कोणतरी प्राणी मित्र संघटनेकडे पाठवलंय आणि आता त्या लोकांनी केली केस आणि तुम्हाला न्यायला लागलं पिंजराची गाडी. आता काय करू म्हणजे? हा तुम्ही करा तिकडं कुठं नाही, आम्हाला सांगा काय करू आता. तुम्ही एक काम करा, तुम्हाला आयडिया देतो. तुम्हाला जर जगायचं वाचायचं असेल, गावात राहायचं असेल तर तुम्ही आता कुत्र्यांना खाऊ घाला, काही घाला, गुड्डे घाला, पार्ले घाला, काही घाला, पण कुत्र्यांना खाऊ घाला आणि त्याचे व्हिडिओ पाठवा, सगळीकडे व्हायरल करा. आणि मग लोक म्हणते का चेअरमन आहे ना, लय प्राणी भूतदया आहे, प्राणी मित्रावर प्रेम आहे चेअरमनचं, असं काहीतरी करा. हा ठेवा, मी सांगतो त्या प्राणी मित्र संघटनेला. अहो नाही येऊन देत राव तुमच्यापर्यंत त्यांना, पण तुम्ही पहिले कुत्र्यांना जीव लावायला सुरुवात करा. अख्ख्या गावातले ज्या ज्या कुत्र्यांना दगड मारलेत ना त्या सगळ्या कुत्र्यांना खाऊ घाला. हा कॅडबरी बी खाऊ घाला. चल ठेवू का? याच्याशिवाय चेअरमन जागेवरच नाही यायचा.
का बाबा बिस्किट का? प्राणी मात्रावर दया करावा. आता इथून पुढे कोणत्याच कुत्र्याच्या नादी लागणार नाही. सगळ्या अख्ख्या गावात कुत्र्यांना जीव लावीन. खा बाबा तर.